नमस्कार, मी doctor Dhananjay Deshpande, Global Cyber Crime Helpline National Award winner, Digital Hero of the Year National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य. सध्या जोरात चाललेला सायबर क्राईम मधला मोठा फ्रॉड म्हणजे शेअर ट्रेडिंगचा फ्रॉड. परवाच मला फोन आला नवी वाशी मुंबईवरनं की त्या गृहस्थाचे या फ्रॉडमध्ये पंधरा लाख रुपये साधारण गेलेत. आणि हे वाचून होतंय ना होतंय तोच मला मेसेंजरला एक मेसेज, सर माझे सत्तर हजार गेले. ते वाचून संपतंय तोपर्यंत आज एक ऑगस्टला पेपरला एकाच पानावर दोन बातम्या आहेत. सेम शेअर ट्रेडिंगचा फ्रॉड, एकाचे पंधरा लाख गेलेत, एकाचे पंचेचाळीस लाख गेलेत. मित्रांनो, अत्यंत धोकादायक असा फ्रॉड आहे, त्याबद्दल माहिती सांगण्यासाठी मी आज आलेलो आहे. तर हा काय असतो शेअर ट्रेडिंगचा ट्रॅप? तर होतं असं की तुम्हाला कुठेतरी सोशल मीडियावर एखादी जाहिरात बघायला मिळते किंवा तुम्हाला मेसेज येतो व्हॉट्सअपला किंवा मेसेंजरला की आम्ही अधिकृत शेअर मार्केटचे ट्रेडर ट्रेडर आहोत, म्हणजे शेअर मार्केटमध्ये आम्ही काम करतो, तर तुम्हाला जर इच्छा असेल तर आम्ही तुम्हाला जास्ती परताव्याचं आम्ही तुम्हाला दाखवू शकतो रिझल्ट, की फॉर एक्झाम्पल बँक तुम्हाला काय रेटने दहा टक्क्यांनी देते, आम्ही वीस टक्क्यांनी तुम्हाला देऊ शकतो, असं म्हणून तुमचा विश्वास संपादन करण्यासाठी म्हणून ते म्हणतात की फार तर खात्री करून घ्या आधी आणि एक हजार रुपये फक्त गुंतवून बघा. तुम्हाला असं वाटतं की एक एक हजार रुपयांनी काय होणार आहे, तुम्ही एक हजार गुंतवता आणि चार पाच दिवसामध्ये ते खरोखर तुम्हाला बाराशे रुपये पाठवतात. मग तुम्हाला विश्वास बसायला लागतो हळूहळू. त्याचं कारण ते तुम्ही नंतर दोन हजार भरता, त्याचे ते अडीच हजार पाठवतात. मग तुम्ही पाच हजार भरता मोहात जात जात, मग त्याचे ते तुम्हाला सात हजार पाठवतात. म्हणजे काय रेट वाढत चाललाय बघा परताव्याचा तुमचा. असं करत करत ते तुम्हाला लाख रुपयापर्यंत नेतात. आणि आता तुम्ही ते म्हणतात की तुम्ही आता प्रीमियम गटात आलेला आहात, एक लाखाच्या ट्रेडिंग करताय म्हणजे, तर आता तुमचं अकाउंट क्लाउड अकाउंट काढण्यासाठी तुम्ही पात्र ठरलेला आहात असं म्हणून काहीतरी डुप्लिकेट फॉर्मॅट वगैरे फॉर्म पाठवतात, तुम्हाला भरून पाठवतात. ते त्याच्यावरती शेअर ट्रेडिंग कंपनीचं नाव, पत्ता, सेबीचा शिक्का असलेला अधिकृत वगैरे सगळं सगळं असतं. आणि म्हणतात की तुमचं आता आमच्याकडं अकाउंट काढण्यात आलेलं क्लाउड अकाउंट, किंवा आपल्याला वाटतं की ते डीमॅट सारखं आहे की काय, आणि तुम्ही हो म्हणता आणि मग तुमच्या खात्यात आता पैसे जमा होत राहतील, दरवेळेला तुम्हाला पाठवत बसण्यापेक्षा आम्ही तुमच्या खात्यात पैसे जमा करत जाऊ असं म्हणतात. आणि एक लाखाचे दीड लाख झालेली रक्कम तुमच्या त्या खात्यात तिथं दाखवतात, तुमच्या नावाने अकाउंट काढलेलं. शिवाय त्या वेबसाईटवरचं सुद्धा स्क्रीन तुम्हाला पाठवले जातात, स्क्रीनशॉट्स, की बघा तुमच्या नावाने हे अकाउंट आहे, ही आमची वेबसाईट आहे, त्याला शिक्का मारलेला आहे सेबीचा, म्हणजे अधिकृत आहोत आम्ही वगैरे वगैरे, तुमचा विश्वास मिळवला जातो. आणि मग दीड लाखाचे दोन लाख, दोन लाखाचे पाच लाख, असं करत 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 तुमच्याकडनं पैसे मात्र घेणं चालूच असतं. आणि तुमच्या खात्यावर तिथल्या आभासी व्हर्च्युअल वर्ल्डच्या खात्यामध्ये तुमच्यावर पैसे तिथे जमा आहेत हे दाखवलं जातं. आणि मग असं करत करत तुम्हाला दहा पंधरा वीस लाखापर्यंत नेलं जातं. तुम्ही मोहात जाता, मिळतायत पैसे म्हणून मिळतायत म्हणजे तुमच्या खात्यावर दिसतायत फक्त. पण ज्या क्षणी तुम्हाला असं वाटतं की नाही आता बास, माझ्या एकटा एक वीस लाख झालेत, मला काढायचे, तुम्ही ते काढायला गेलात तर ते पैसे मिळत नाहीत, कारण मुळात ते खातंच अस्तित्वात नसतं, ते व्हर्च्युअल असतं सगळं. आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करायला गेलात तर ते एकतर फोन उचलत नाहीत. तुम्ही वेगवेगळ्या नंबरवरनं केला तरी नंतर कळतं की तो नंबरच ब्लॉक करण्यात आलेला आहे, म्हणजे ते स्वतः त्यातलं सिम कार्ड काढून फेकून देतात. गाठणार कसं त्यांना तुम्ही? आणि मग नाईलाजाने तुम्हाला one nine three zero number आहेच किंवा पोलिसांकडे जावं लागतं. पोलीस त्यांच्या परीने प्रयत्न करतायत, पण मुळात ह्याच्यावर उपाय काय? तो तुमच्या नेहमीच्या उत्पन्नाला जोड उत्पन्न असावं ही तुमची इच्छा असणं चूक नाही, पण त्याच्यासाठी शेअर मार्केटमध्ये जायचं असेल तुम्हाला तर अधिकृत ज्यांनी ऑफिस उघडून बसलेले शेअर ट्रेडर की ज्यांना खरोखर सेबीची मान्यता आहे किंवा शेअर मार्केटच्या अधिकृत मंडळाची मान्यता आहे असं एक सर्टिफिकेट असतं, तर हे त्यांच्याकडनं ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे फिजिकली तुम्ही ऑफिसमध्ये जा, भेटा त्यांना आणि मग खात्री करून घ्या आणि मग त्यांच्याकडे पैसे गुंतवा. तिथं कदाचित हे व्हर्च्युअल जगामधले जे उल्लू बनवतात तुम्हाला तेवढं परतावा हे लोक नाही देणार शेअर मार्केटमध्ये खरोखरचे एजंट, पण निदान तो विश्वासू असणार आहे, तर त्यांच्यावरती विश्वास ठेवा. फिजिकली ऑफिसमध्ये जाऊन कॉन्टॅक्ट करा, एवढीच विनंती आहे. त्याचं कारण सांगतो, कुठलीही गोष्ट जगामध्ये इन्स्टंट मिळत नसते, काही पेशन्स ठेवावा लागतो. आपल्याला सुद्धा जन्माला यायला सुद्धा आईच्या पोटात नऊ महिने थांबावं लागलेलं आहे. त्याच्यामुळे घाई करू नका कुठल्या गोष्टीची पैशाच्या बाबतीत, नाही तर हातात आहेत नाही ते पैसे पण तुम्ही घालवून बसाल. सुरक्षित राहा, स्वस्थ.